राज्याच्या सहकार विभागाच्या पथकानं गुरुवारी शिरोळ तालुक्यातील खाजगी सावकारावर छापेमारी केली. त्यातून खाजगी सावकाराचे अनेक कारनामे उघडकीस आलेत. धनंजय भवरे या खाजगी सावकारानं महिन्याला 12% व्याज वसूल केल्याचं स्पष्ट झालंय. धनंजय भवरेसह अन्य काही खाजगी सावकारांनी गोरगरिबांना लुटून अक्षरशः करोडो रुपयांची माया कमावल्याची चर्चा सुरू आहे.
शिरोळ तालुक्यातील उमाळवाड आणि जयसिंगपूर इथं जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या पथकानं गुरुवारी छापेमारी केली. धनराज भवरे, प्रशांत पोवळे, अमोल खुरपे आणि सीमा खुरपे यांच्या घराची झडती घेण्यात आली. त्यामध्ये बेकायदेशीर खाजगी सावकारीची काही कागदपत्र आढळून आली. कोरे धनादेश, करारपत्र, जमिनीची संचकारपत्र, कर्जदारांच्या वाहनांची RC book अशा कागदपत्रांचा समावेश आहे. सहकार खात्यानं टाकलेल्या छाप्यातून खाजगी सावकारांचे अनेक कारनामे उघडकीस आलेत. धनंजय भवरे हा सावकार गोरगरिबांना मासिक 12% व्याजानं पैसे द्यायचा. घरातील दागिने गहाणवत ठेवून आणि त्या सोनाराला मासिक 3% प्रमाणे व्याज देऊन काही लोक कर्ज उचलतात. पण सोनाराचं कर्ज फेडता येत नाही अशा लोकांना भवरेच्या साथीदारांकडून हेरलं जातं. सोनाराकडील दागिने सोडवण्यासाठी पैसे देण्याचं आमिष दाखवून त्यांना जाळ्यात ओढलं जातं. सोनाराचं व्याज आणि पैसे भवरेमार्फत भरले जातात आणि सोन्याचे दागिने भवरेकडे येतात. त्यातून भवरे दर महिना 12% व्याज वसूल करतो. अशा प्रकारे सुमारे 75 तोळे दागिने भवरेनं गहाणवट घेतल्याचं त्याच्याकडे सापडलेल्या कागदपत्रांवरून स्पष्ट झालंय. हे दागिने भवरे पुन्हा सोनाराकडे 3% व्याजानं गहाणवट ठेवतो. या कारनाम्याची पोलखोल या निमित्तानं झाली आहे. दरम्यान खाजगी सावकारांकडून होणारी लूटमार थांबवण्यासाठी नागरिकांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी केलंय.